माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण राजीनाम्यानंतर मुंडेंच्या मागे चौकशीचं शुक्लकाष्ट लागलंय. कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करण्यात आलेली आहे. सुरेश धस ईडीला पत्र लिहून ही तक्रार करणार आहेत. धनंजय मुंडे आणि कराडनं दोनशे कोटींची रक्कम उचलल्याचा दावा करण्यात आलेला आहे. कागदपत्रांच्या आधारे मुंडे आणि कराडच्या घोटाळ्याची पोलखोल करणार असल्याचं सुरेश धस यांनी Zee चोवीस तासला सांगितलेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. या संदर्भातील अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या आणखी अडचणी वाढताना दिसत आहेत. कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार केली जाणार आहे.
अगदी बरोबर आहे. कृषी विभागातला हार्वेस्टर घोटाळा असेल, कृषी साहित्य खरेदी घोटाळा असेल, पीक विमा असेल, बदली असेल, धान्य साखळी प्रकरण असेल किंवा इतर अनेक महत्वाच्या विषयांच्या संदर्भामध्ये आता भाजप आमदार सुरेश धस धनंजय मुंडेंच्या विरोधात ईडी अर्थात एन्फोर्समेंट डायरेक्टरेटकडे तक्रार करणार आहेत आणि सर्वसाधारणपणे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांनी दोनशे ते दोनशे पस्तीस कोटी रुपये कुणालाही न विचारता, कोणालाही न सांगता परस्पर उचललेत असा दावा देखील त्यांनी आपल्याशी बोलताना केला. या संदर्भामध्ये येत्या आठवड्यात आपण ईडीला पत्र लिहिणार असून या सगळ्या संदर्भात ईडीनं कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी आपल्याशी बोलताना केलेली आहे. आपल्याला माहिती असेल, धनंजय देशमुख या प्र-, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर सातत्याने आरोप होत आहेत. मात्र राजीनाम्यानंतर आता कुठेतरी चौकशीचं शुक्लकाष्ट धनंजय मुंडेंच्या मागे लागतंय असं दिसतंय. यापूर्वी सुद्धा वाल्मिक कराडची अनेक आलिशान गाड्या असतील किंवा त्याची संपत्ती असेल ती ईडीकडनं जप्त, जप्त करण्यात आली होती आणि इतर अनेक संस्थांच्या वतीने याच्यावर कारवाई देखील करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर आता धनंजय मुंडेंच्या विरोधात देखील ईडीकडे सुरेश धस तक्रार करण्यात, त्यामुळे राजीनाम्यानंतर अडचणीत आलेले धनंजय मुंडे आता ईडीच्या रडारवर येणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
धन्यवाद ओम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.